गुलमोहर निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंत या मालिकेत तुमचं स्वागत आहे. कवी, चित्रकार आणि लेखकांना भुरळ घालणारा हा सुंदर वृक्ष म्हणजेच गुलमोहर. याचं शास्त्रीय नाव डिलॉनिक्स रेजिया. हा उष्ण प्रदेशात वाढणारा वृक्ष मूळचा मादागास्करचा. याला इंग्रजीमध्ये मे फ्लॉवर ट्री असंही नाव आहे. जसा वैशाखातला रणरणत्या उन्हाचा वणवा वाढत जातो तसा हा गुलमोहर आपल्या फुलांनी बहरत जातो. जगभरात हे झाड अगदी निरनिराळ्या भौगोलिक परिस्थितीत सुद्धा आपल्याला बहरताना दिसतं. समुद्रकिनारी असो वा समुद्र सपाटीपासून हजारो फूट उंचीपर्यंतचा डोंगराळ भाग असो, मे पासून जुलै ऑगस्ट पर्यंत या वृक्षाच्या सौंदर्याचा आस्वाद घेता येतो. झटपट वाढणारा हा वृक्ष 30-40 फूट उंचीपर्यंतही वाढतो. याचं सरासरी आयुर्मान 30-40 वर्षे आहे. याला तिसऱ्या चौथ्या वर्षापासूनच बहर येऊ लागतो आणि लाल भगव्या फुलांचा बहर ओसरल्यावर चपट्या फूट 1.5 फूट लांब आणि 2-3 इंच रुंद तलवारीसारख्या बाक असलेल्या तपकिरी रंगाच्या शेंगा लटकायला लागतात. कालांतराने या शेंगातल्या बिया जमिनीवर पडतात आणि त्यातून नवीन गुलमोहराची रोपं अंकुरतात. जमिनीकडे झेपावणाऱ्या फांद्यांमुळे गुलमोहराचा छत्रीसारखा घुमट तयार होतो. फेब्रुवारी मार्च दरम्यान गुलमोहराची पानं गळायला सुरुवात होते आणि गुलमोहराचं झाड ओकबोक दिसू लागतं. गुलमोहराला पुन्हा पालवी फुटते ती एप्रिल मेच्या सुमाराला. नेच्यासारखी दिसणारी लुसलुशीत कोवळी पानं गुलमोहराच्या सौंदर्यात भर टाकतात. वैशिष्ट्यपूर्ण 5 लाल केसरी पाकळ्यांवर पांढऱ्या पिवळ्या रंगाच्या आकर्षक रेषा असतात. याने फुलांचं सौंदर्य अधिकच खुलतं. याची एक पाकळी इतर पाकळ्यांपेक्षा निराळी असते. अशा सुंदर गुलमोहराचा एक अवगुणही आहे. याची मुळं इमारतींचा भक्कम पायाही उखडून टाकू शकतात. जमिनीवर येणाऱ्या मुळांमुळे बगीचात बांधलेले रस्ते आणि दगडी पायवाटा उखडून जातात. हा वृक्ष अत्यंत कमकुवत असतो. जोरदार वाऱ्या वादळात हा सहज पडू शकतो. 1840 साली सर्वप्रथम मुंबईत शिवडी येथे गुलमोहराचं झाड आढळल्याचा उल्लेख SM Edward या शास्त्रज्ञाने Gazetteer of Bombay City and Island यात केलेला आहे. महाराष्ट्रातल्या सातारा येथे दरवर्षी 1 मे रोजी गुलमोहर दिन साजरा केला जातो.
जनसामान्यांचं निसर्ग आणि पर्यावरण रक्षण आणि संवर्धन याकडे लक्ष वेधावं म्हणून आकर्षक अशा फुलांनी बहरलेल्या ह्या वृक्षाचा गुलमोहर दिन साजरा केला जातो. या दिवशी लहान थोर सगळेजण निसर्गविषयक कविता, वाचन, पेंटिंग्स, फोटोग्राफ्स यांचा आनंद लुटतात. गेली कित्येक वर्ष हा उपक्रम चालू आहे. ही मोठी कौतुकाची बाब आहे. अमेरिकेतही फ्लोरिडा प्रांतात दरवर्षी गुलमोहर बहरात येण्याच्या काळात गुलमोहर फेस्टिवलचं आयोजन केलं जातं. मिरवणुका काढल्या जातात. फुगे फुगवून, कॉन्फेटी उधळत, नाच गाणी म्हणत सहली काढल्या जातात. पर्यावरण प्रेमासाठी असे महोत्सव साजरं करणं हे पुढच्या पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. काही झाडं पोटभऱ्याची असतात, तसं हे मनभऱ्याचं झाड आहे, अशा शब्दात कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी गुलमोहराला मनभऱ्याचं झाड म्हटलंय. नीलमोहर असाच मन भरून टाकणारा अजून एक वृक्ष म्हणजे नीलमोहर. हा एक जांभळ्या फुलांचा वृक्ष आहे. याचं इंग्रजी नाव जॅकरांडा. मूळचा दक्षिण अमेरिकेतला, पण आता भारतात अनेक ठिकाणी आढळतो. त्यामुळे तो आता आपलाच झालाय. हा वृक्ष 15 मीटर उंचीपर्यंत वाढू शकतो. ह्याचं गुलमोहराशी बरंच साम्य आहे, म्हणून त्याला निळा गुलमोहर किंवा नीलमोहर असंही म्हणतात. याचं खास वैशिष्ट्य म्हणजे थंडीत याची पानगळ सुरू होते आणि यावर जेव्हा फुलांचा पहिला तुरा येतो तेव्हा आता थंडी संपली आणि उन्हाळा सुरू झाला असा तो संकेत असतो. उन्हाळा सुरू होताच नीलमोहराचा बहर सुरू होऊन संपूर्ण वृक्ष सुंदर निळ्या जांभळ्या बहराने रंगून जातो. हा बहर मार्च ते मे असा 2-3 महिने टिकतो. नंतर झाडाखाली गळून पडणाऱ्या फुलांचा जांभळा गालिचा पसरल्याचा भास होतो. बहर संपल्यानंतर लांबट गोलाकार चपट्या हिरव्या शेंगा लागतात. नंतर त्या तपकीर होतात आणि त्या लाकडासारख्या कठीणही होतात. कालांतराने त्या उकलतात आणि त्यातून पातळसर बिया बाहेर पडतात. बिया पडून गेल्यानंतरही उकललेली शेंगांची कवचं झाडावर तशीच लोंबकळताना दिसतात. बियांद्वारे किंवा छाट कलमाद्वारे नीलमोहराची लागवड अगदी सहज करता येते. साधारण 5 वर्षात त्याला फुलं येऊ लागतात. हा वृक्ष बागांमध्ये तसेच रस्त्याच्या दुतर्फा लावला जातो. काही ठिकाणी याच्या लाकडांचा वापर कोरीव कामासाठी होतो. याची पानं लाखेचे कीटक पोसण्यासाठी उत्तम असतात. हा वृक्षही फोटोग्राफर, चित्रकार, कवी यांचा अगदी आवडता आहे. कविवर्य श्री वसंत बापट यांनी त्यांच्या जॅकरांडा या कवितेत याचं सुरेख वर्णन केलंय.
आता हा सोनमोहोर वृक्षही असाच मनाला भुरळ घालणारा. हे झाड तसं मूळचं अंदमान, मलेशिया भागातलं, पण आता ते भारतात स्थिरावलंय. ब्रिटिश काळात महाराष्ट्रात हे झाड प्रथम खंडाळा येथे लावण्यात आलं. त्यानंतर त्याचा डेरेदार व देखणा आकार, त्याची दाट सावली आणि सुंदर फुलोऱ्यांमुळे ह्या झाडाची लागवड विविध उद्यानांमध्ये आणि रस्त्याच्या दुतर्फा करण्यात आली. मेळघाटातही झाडं असंख्य आहेत. ह्या वृक्षाचा विस्तार मोठा असून तो 40-50 फूट उंचीपर्यंत वाढतो. या झाडाच्या मुख्य खोडाची साल करडी आणि खवल्या खवल्यांची असते. पानांचा गर्द हिरवा काळपट रंग फुलांच्या आणि शेंगांच्या रंगाला सुरेख उठाव देतो. सोनमोहराला कळ्या धरू लागल्या की त्यांचं तांबूस तपकिरी तुरे भुकटीत घोळवल्या मण्यांसारखे सुंदर दिसतात. मग एक एक मणी फोडून नाजूक पिवळ्या जर्द क्रेप कागदासारख्या पाकळ्यांची फुलं त्यातून बाहेर पडू लागतात आणि हळूहळू सर्व झाड पिवळं धम्मक होऊ लागतं. ते फुलांनी जडावलं की झाडाच्या तळाशी गळून पडलेल्या फुलांची आणि पाकळ्यांची सुंदर सजावट तयार होते. हिरव्यागार हिरवळीला लागून लावलेले सोनमोहराचे वृक्ष म्हणजे तर ते त्या बागांचे सौंदर्यस्थानच ठरतात. हे झाड वर्षभर हिरवगार असतं. या झाडाची फळं म्हणजे शेंगा मातकट तांब्याच्या रंगासारखी दिसतात, म्हणून या झाडाला इंग्रजीत कॉपर पॉड असंही म्हणतात. वृक्ष निष्पर्ण झाला तरी झाडाला मागच्या वर्षीच्या शेंगा तशाच लटकताना दिसतात. असं हे सुंदर फुलांच्या बहराने मन भरून टाकणारे वृक्ष आपल्या आजूबाजूला अनेक वर्ष असतात. त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांचं संवर्धन करणं म्हणजेच अंगणापासून डोंगरापर्यंतचा निसर्ग जपणं. असे व्हिडिओ शहरातील प्रेक्षकांप्रमाणे ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी जरूर शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.